कनिष्ठ महाविद्यालय जून अखेरीस पुणे जिल्हा शिक्षण आयुक्तांकडे मागणी सध्या अकरावी बारावी कला वाणिज्य व विज्ञान शाखेचे प्रवेश सुरू आहेत चौथी फेरी संपल्यानंतर ऑगस्ट मध्ये वर्ग सुरू करण्याचा शिक्षण विभागाचा निर्णय बदलून जून अखेरीस कनिष्ठ महाविद्यालय सुरू करावीत अशी मागणी संस्थाचालक शिक्षण मंडळ पुणे जिल्हा यांच्या वतीनं राज्याचे शिक्षण आयुक्त सचिंद्र प्रताप यांच्याकडे करण्यात आली आहे याशिवाय वीस पेक्षा कमी विद्यार्थी असल्यास त्वरित शिक्षक कमी करण्याच्या निर्णयाला स्थगिती द्यावी असा प्रस्ताव मांडला शिरूर तालुक्यातील तळेगाव ढमडेरे येथील साहेबराव शंकरराव ढमडेरे महाविद्यालयाचे संचालक महेश बापू ढमडेरे यांनी माहिती दिली पवित्र पोर्टल मधून होणारी शिक्षक भरती प्रक्रिया दोनदा राबविणे यांसारख्या मागण्यांना शिक्षण आयुक्त महाराष्ट्र राज्य यांनी सकारात्मक प्रतिसाद दिल्याची माहिती संस्थाचालक शिक्षण मंडळ पुणे जिल्हा संस्थेचे अध्यक्ष विजय कोलते यांनी दिली आहे शिष्टमंडळात अप्पासाहेब बालवडकर महेश बापू धमडेरे संग्राम कोंडे देशमुख शिवाजीराव चाळक सिटी कुंजीर अजित वडगावकर व शांताराम पोमन सहभागी होते प्रतिनिधी सूरज पारवे